या ठिकाणी तुम्हाला एकूण अडुसष्ट शिवलिंग पाहायला मिळतात. खरं पाहिलं तर हा संपूर्ण परिसरच अशा गूढरम्य शिवलिंगांनी आणि वेगवेगळ्या मूर्तींनी नटलेला आहे. काही मूर्तींचे आणि शिवलिंगांचे अर्थ कळण्यासारखे तर बरेचसे अनाकलनीयच. पण एक मात्र आहे, देवळात नेहमीसारखी जाणवणारी प्रसन्नता इथे मात्र जाणवत नाही. एकाकी निर्जन परिसर, घनदाट झाडी, दाट काळोख्या गुहा, वापरात नसल्याने येणारा कुबट वास, तंत्रपूजेसाठी बनवलेली शिवलिंगे यामुळे इथे फिरताना काहीसे दडपणच जाणवते. एकूणच अद्भुत लेणीसमूहाचे दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या रहस्यमयेत बुडून जाण्यासाठी पुन्हा पुन्हा खास इथे यायला मात्र हवेच. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं करुणे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे आपले गणपती बाप्पा आपल्याला भेटलेले आहेत. त्यांचं दर्शन घेऊन हा आपला आजचा प्रवास सुरू केलेला आहे आपण. हे बहुतेक रिद्धी सिद्धी असावेत, परंतु मनामध्ये शंका येते की तिकडची मूर्ती आहे, हातामध्ये चक्र आहे आणि ह्या मूर्तीच्या बाजूला एक छोटं बाळ दिसतंय. बहुधा ह्या रिद्धी सिद्धी नसाव्यात. एकाच पाषाणात एवढ्या मोठ्या प्रमाणात शिवलिंगे पाहून मी पण आश्चर्यचकित झालो. क्षणात पावले थांबली. पुष्करणी तलावाकडनं आपण वरती आल्यानंतर म्हणजे मंदिराच्या मुख्य पायऱ्या चालू होतात. त्या पायऱ्या चालू होण्या अगोदर डावीकडे आपल्याला ह्या दोन शिवपिंडी पाहायला मिळतात. या इथे एक शिवपिंड आहे आणि इथे एक पिंड आहे, पण ह्या दोन्हीमध्ये एक फरक आहे. जे जाणकार भाविक आहेत त्यांना बरोबर हा फरक कळेल, परंतु काही जे नवीन भाविक आहेत त्यांना यामधला फरक कळणार नाही. कारण हे जे शिवलिंग आहे हे वेगळ्या प्रकारचं आहे आणि हे शिवलिंग वेगळ्या प्रकारचं आहे. फरक का? दोन्ही तर शिवाचे शिवलिंग आहेत, मग फरक असा का? हे शिवलिंग वेगळं आणि ते शिवलिंग वेगळं. मित्रांनो, या शिवलिंगाला बाजूने साळुंका आहे, हे पहा, आणि ह्या शिवलिंगाला फक्त लिंग आहे. म्हणजे हे शिवलिंग का वेगळं आहे, तर हे लिंग आहे फक्त आणि ह्याला बाजूला साळुंका आहे. तर ह्याला सयोनी म्हणतात आणि ह्याला अयोनी म्हणतात. म्हणजे ज्या शिवलिंगाच्या बाजूने तुम्हाला अशी साळुंका दिसते त्याला सयोनी म्हणतात आणि याला फक्त शिवलिंगाला अयोनी म्हणतात. हा फरक आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश ही त्यांची शक्ती आहेत. ठीक आहे, ब्रह्माची, महेश विष्णूची. या परिसरातील सर्वात अद्भुत मूर्ती, तिच्याकडे पाहून कळणार नाही की ती मानवी मूर्ती आहे की एखाद्या बैलाची. बैलासारख्या दिसणाऱ्या चेहऱ्यात मानवी मुख कोरलेले आहे. ही मूर्ती आहे अग्नीची, अग्निवृषाची. सात हात, प्रत्येक हातात कोरलेले आयुध किंवा हस्तमुद्रा आहेत. दोन मस्तके, तीन पाय असलेली ही मूर्ती समोरून न पाहता बाजूने पाहिली असता हुबेहूब नंदीची दिसते. ऋग्वेदातील चौथ्या मंडलात अठ्ठ्याण्णव्या सूक्तात या मूर्तीचे वर्णन केलेले आहे. अग्नी हा चार शिंगे, तीन पाय, दोन मस्तके, सात हस्त आणि तीन ठिकाणी बांधलेला एक वृषभच आहे. बोटाच्या पेरा एवढ्या उंचीपासून ते चार फुटाच्या उंचीपर्यंतच्या शिवलिंगांची रेलचेल इथे पाहायला मिळते आणि या शिवपिंडीवर वेगवेगळे प्रकारचे नक्षीकाम आणि कलाकुसर पाहून आपले मन अचंबित होऊन जाते की हे एवढे कोरीव काम करणारे हे हात किंवा हे कलाकार कोण असतील याची माहिती काळाच्या पडद्याआड गडप झालेली असली तरी पण येथे ही शिवलिंग किंवा ह्या वेगवेगळ्या मूर्ती तयार करण्याचा उद्देश काय होता?
त्याच्या बाजूने तुम्हाला अडुसष्ट छोटे छोटे पिंडी पाहायला मिळतात आणि इथं मध्ये एक, म्हणजे एकूण एकोणसत्तर शिवलिंग आहेत.
या नंदीच्या पाठीवरची कलाकुसर आणि त्याचं फिनिशिंग पाहिलं तर हा जिवंत नंदी समोर ठेवला का काय असा आपल्याला भास होतो. हे सर्व काही अनाकलनीय, अद्भुत आणि अविश्वसनीय असंच काहीतरी आहे. गुहेतील एका खांबावर शिवदंड आणि समोरील खांबावर नागाचे शिल्प कोरलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि बाजूला असलेल्या भिंतीवरचा हा शिलालेख वाचण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीसा अस्पष्ट असल्यामुळं अक्षरं काही उमगत नव्हती. ह्या अष्टमातृका इथे असण्याचं प्रयोजन काही कळालंच नाही. विष्णू, पार्वती आणि महेश यांचे सहस्र लिंगपट आपल्याला पाहायला मिळतात. हे तीन लिंगपट समोरील भिंतीवर लावलेले आहेत. ही मूर्ती पाहून बऱ्याचशा भाविकांची फसगत होते. त्यांना असं वाटतं की ही मूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश आणि सौर म्हणजे सूर्याची आहे. मित्रांनो, तसं नसून ही चतुर्मुख सदाशिव म्हणजे शिवाची मूर्ती आहे. ह्या शिवाच्या चार अवस्थिती आहेत, म्हणजे चार आस्पेक्ट. एक वामदेव, अघोर, तत्पुरुष आणि सद्योजात. नंदीच्या अंगावरचे दागिने खरे वाटावेत एवढं नाजूक नक्षीकाम केलेलं आहे.
या ठिकाणी तुम्हाला एकूण अडुसष्ट शिवलिंग पाहायला मिळतात.
मित्रांनो, या मंदिरामध्ये आणि परिसरात अनेक वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. जसं का स्त्रीवेशातील गणपती म्हणजेच वैनायकी, शेषशाही विष्णू आणि चतुर्मुख सदाशिव. या गूढ आणि रहस्यमय मूर्ती तसेच हे शिल्पवैभव पाहून मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. या मूर्ती तयार करण्यामागचं प्रयोजन काय असेल? या मूर्ती इथं कशा आल्या असतील? आणि हे शिल्पवैभव कोणी आणि कधी निर्माण केलं असेल? मी माझ्या परीने ह्या प्रश्नांची उकल करण्यास सुरुवात केली आणि हळूहळू चित्र स्पष्ट होत गेलं. मित्रांनो, तुम्ही जर पाहाल तर या ठिकाणी शैव, वैष्णव, गाणपत्य, शाक्त आणि सौर म्हणजे सर्व संप्रदायाच्या मूर्ती आपल्याला इथं आढळतात. म्हणजे इथं नक्कीच शिल्पवैभव असणार, म्हणजे शिल्पशाळा असणार. त्यामुळंच ह्या वेगवेगळ्या मूर्ती या ठिकठिकाणी ह्या गुहेमध्ये विना प्रतिष्ठापना म्हणजे स्थापना न करता ठेवलेल्या आहेत. परंतु या मूर्ती कुणी घडवल्या हे मात्र आपण सांगू शकत नाही, कारण ह्या मूर्ती आणि ह्या गुहांचा कालखंड हा वेगवेगळा आहे. तुम्ही जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की ह्या ज्या रॉक कट केव म्हणजे ह्या गुहा आहेत ह्या इसवी सन पूर्वी दोनशे वर्षापूर्वी म्हणजेच सातवाहन कालखंडातील आहेत आणि ह्या मूर्ती आहेत त्या मध्ययुगीन कालखंडातील आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ एकच की ह्या ज्या गुहा आहेत ह्या बौद्ध गुहा आहेत, म्हणजे चैत्यगृह आणि विहार आहेत. नंतरच्या काली कालखंडामध्ये ह्या विहारामध्ये किंवा ह्या चैत्यगृहामध्ये ह्या मूर्ती आणून ठेवण्यात आलेल्या आहेत. तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की आजूबाजूला बांधकाम करून ह्या गुहांचं मंदिरामध्ये परिवर्तन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे माझं वैयक्तिक निरीक्षण आणि मत आहे. तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की हे शिल्पवैभव किंवा या रहस्यमय मूर्ती नक्की आहेत तरी कुठे? त्याची पूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, चला पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन वळणावर, नवीन ठिकाणी आणि नवीन आनंदासोबत.